नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण ओतीव अंडा मसाला करणार आहोत. हा मसाला अंडा करण्यासाठी आपल्याला वाटण लागणार आहे, पण तो न भाजता हा वाटण आपण करणार आहोत. तर आधी वाटणाची तयारी करायला घेऊया. तर मी ते 4 माणसांसाठी अंडा मसाला करणार आहेत आणि 5 अंडी घेतलेली आहेत. तर त्याप्रमाणे साहित्य घेऊया. तर एक मध्यम कांदा असा उभा चिरून यामध्ये मिक्सरमध्ये घ्यायचा आहे. अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. सुक्या खोबऱ्याचे तुकडे घेतला तरी चालेल, अर्धी वाटीच घ्यायचे. त्यानंतर इथे अख्खे मसाले मी घेणार आहे. जर तुम्हाला अख्खे मसाले घ्यायचे नसतील तर तुम्ही पावडर घेतलात तरी चालेल गरम मसाल्याची. तर इथे एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 4 लवंग आहेत, 6-7 काळी मिरी आहेत, लहान आहेत म्हणून 6-7 घेतलेले आहेत. इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला मोठ्या दिसत असतील. एक छोटी मसाला वेलची घेतलेली आहे आणि 2 चक्री फुलाचे पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे 6-7 लसूण पाकळ्या. तर इथे मी 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कारण लहान आहेत. जर मोठ्या असतील तर एकच पाकळी घ्या आणि मध्यम असतील तर 2च पाकळ्या घ्या. आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीरच्या अशा कांड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे दांड्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे वाटण तुम्ही बारीक वाटून घ्या. तर वाटण आपलं वाटून झालेलं आहे. आता रेसिपी करायला घेऊया. तर सर्वात आधी बाजूला तुम्ही पाणी गरम करायला ठेवा. मी इथे या ग्लासाच्या मापाने, हा मोठा ग्लास आहे, तर या मापाने मी 1.5 ग्लास पाणी घेतलेला आहे. आता इथे एक भांडं ठेवायचं आणि यामध्ये 3 मोठे चमचे तेल घालायचे. तेल थोडं इथे जास्तच घ्या, म्हणजे आपली रेसिपी खूप छान होईल. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये 3 लसूण पाकळ्या घालायचे. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं, लसूण पाकळ्या जर लहान असतील तर 3 घाला आणि मोठी असेल तर एकच इथे घ्या आणि मध्यम असतील तर 2 घ्या. आता यामध्ये तेजपान घालायचं एक लहानसा, 4 कढीपत्त्याची पाने आणि पाव चमचा आपल्याला इथे हिंग घालायचं आहे. आता यामध्ये आपण वाटलेलं वाटण घालायचं आहे. सर्व वाटण मी यामध्ये घेतलेलं आहे. आता राहिलेलं वाटण यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, पण ते नंतर तुम्हाला दाखवते. हे आधी भाजून घेऊया. थोडंसं भाजून झालं की यामध्ये आपण मसाले घालूया. पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे आणि आता सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथेच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जर कमी जास्त झालं तर नंतरही आपल्याला घालता येईल, पण सुरुवातीला थोडंच घाला. मीठ घातल्यानंतर परत एकदा छान असं परतवून घ्या. त्यानंतर यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवा. तर इथे 2 मिनिटं झालेले, झाकण काढायचं आहे, परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला थोडंसं पाणी आधी लागणार आहे, कारण परत एकदा हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपल्या मिक्सरच्या भांड्यात जे आधी वाटण आहे त्यामध्येच पाणी घेऊया. तर हे गरम पाणी आधी झाकणामध्ये घ्यायचं आहे, कारण झाकणालाही थोडंसं वाटण लागलेलं आहे. त्यानंतर या मिक्सरच्या भांड्यात घ्या आणि मिक्सरचं भांडं छान असं धुवून घ्या. नंतर या वाटणामध्ये घालायचं आहे.
परतवून घ्यायचं आहे. चांगलं परतवून झाल्यानंतर आता यावरती आपण झाकण ठेवत आहोत 2 मिनिटासाठी. तर परत एकदा 2 मिनिटं आपण हे मसाला भाजून घेतलेला आहे. तर मसाला आता छान असा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. हे सर्व करताना गॅस मी इथे लहानच आधी ठेवलेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर 4 माणसांसाठी मी तुम्हाला सांगितलेलं की मी हा रस्सा करणार आहे, म्हणजे मसाला करणार आहे. तर आता इथे मी पूर्ण पाणी घातलेलं आहे, म्हणजे 1.5 ग्लास मला पूर्ण पाणी लागलेलं आहे. आता इथे गॅस आपल्याला मोठा करायचा आहे, कारण इथे एक मोठी उकळी आपल्याला आणायची आहे. तर आता इथे मोठा उकळ आलेला आहे, तेव्हा गॅस करायचा आहे कमी, कारण यामध्ये आता आपण अंड फोडून घालणार आहोत. तर अंड याप्रमाणे फोडायचं आपल्याला. आजूबाजूला अंतरांतरावर आपल्याला अंड फोडून घालायचं आहे. तर 5ही अंडी मी फोडून घातलेली आहेत. आता 5 मिनिटं आपल्याला हे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 7-8 मिनिटं झालेली आहेत. मी 5 मिनिटं सांगितलेली, पण 7-8 मिनिटं झालेली आहेत आणि एवढी आपल्याला असायलाच हवी. आता आपण हे पलटून घेऊया. एक एक अंड अलगद उचलून असा पलटून घ्यायचा आहे, कारण वरून सुद्धा आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर 5ही अंडी मी पलटून घेतली आहेत. आता परत 5-6 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत आणि दोन्ही बाजूने अंडी छान अशी शिजलेली आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर मी अगदी थोडंसं मीठ घालते, कारण आधी आपण मीठ घातलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर देखील घालायची आहे आणि परत एकदा हलक्या हाताने अशी ढवळून घ्या. जे आपण जे मीठ घातलेलं आहे ते सर्व बाजूने छान असं लागेल. तर आपण केलेला ओतीव अंडा मसाला झालेला आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर ही रेसिपी खूपच चमचमीत अशी चवीची झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.